अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हेच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये ज्यांना गुरुचरित्र पारायण करणं शक्य होत नाही त्यांनी गुरुचरित्र ग्रंथातील असे 2 अध्याय वाचायचे आहेत. ते अध्याय वाचल्याने तुम्हाला विशिष्ट असं फळ प्राप्त होईल. बघा, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे आणि मी पण बऱ्याच वेळेस सांगितलं आहे की गुरुचरित्र हा ग्रंथ हा साधासुधा नसून दैवी शक्तीने भरलेला ग्रंथ आहे. गुरुचरित्र ग्रंथामध्ये एक विशिष्ट अशी ताकद आहे. त्या ग्रंथातील प्रत्येक अध्याय असो, प्रत्येक ओवी, प्रत्येक शब्दामध्ये एक प्रभाव आहे, एक ताकद आहे. आणि लक्षात घ्या, गुरुचरित्र हा ग्रंथ पाचवा वेद मानला जातो आणि एवढ्या मोठ्या पवित्र ग्रंथातील आपण जेव्हा त्यातले 2 अध्याय रोज नियमितपणे पठण करतो, जे मी तुम्हाला आता सांगणार आहे, ते अध्याय वाचल्याने आपल्या आयुष्यामधली सगळी संकटे, दुःख, अडचणी दूर होऊन आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्त होऊ लागते. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड नांदू लागते. अनेक भक्तांनी हा अनुभव घेतलेला आहे, तुम्ही सुद्धा नक्की घेऊन बघा. बरेच जण पठण करतही असतील, पण जे करत नाही त्यांच्यासाठी मी आज सांगते. बघा, बऱ्याच जणांना असं होतं ना की गुरुचरित्र पारायण करणं शक्य होत नाही. पण बघा, मी असं म्हणणार नाही की गुरुचरित्र पारायणाचं तुम्हाला याने फळ मिळेल, असं अजिबात नाही. कारण की गुरुचरित्र अर्थात तो ग्रंथ 53 अध्यायांचा आहे आणि त्या प्रत्येक अध्यायामागे एक विशिष्ट असं कारण आहे, एक विशिष्ट फळ आपल्याला त्या प्रत्येक अध्यायाचं मिळत असतं. त्यामुळे फक्त 2 अध्याय वाचून आपल्याला पूर्ण ग्रंथाचं फळ कधीच मिळू शकत नाही. परंतु हे 2 अध्याय असे आहेत ना, हे वाचून आपण आपल्या आयुष्यातल्या अनेक अडचणी या दूर करू शकतो. बघा, आपण मानव आहोत. आपल्या आयुष्यामध्ये सांसारिक अडचणीमध्ये काय असतं, आपल्यावर कोणतंही संकट येऊ नये, दुःख येऊ नये आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीने अखंड वास करावा, याच इच्छा आपल्या असतात. आणि त्याचसाठी आपल्याला हे 2 अध्याय प्रत्येकाला पठण करायचे आहे. जे कोणी गुरुचरित्र पारायण करणार असतील त्यांनीसुद्धा हे अध्याय रोज त्यांच्या नित्यसेवेत पठण केले ना, त्यांनासुद्धा याचे लाभ बघायला मिळतील. तर बघा, ते 2 अध्याय म्हणजे कोणते? ते 2 अध्याय म्हणजे पहिला अध्याय आहे गुरुचरित्रातला 14वा अध्याय आणि दुसरा आहे 18वा अध्याय. हे 2 असे अध्याय आहेत. आता हे 2च अध्याय का, 14वाच आणि 18वाच अध्याय का, ते पण तुम्हाला मी सांगते. बघा, पूर्ण 53 अध्यायांचा गुरुचरित्र ग्रंथ आहे, पण या पूर्ण ग्रंथामध्ये काही विशिष्ट असे अध्याय असतात, विशिष्ट कामनापूर्तीसाठी ते पठण केले जातात. त्यातलेच हे 14वा आणि 18वा अध्यायसुद्धा विशिष्ट कारण त्यामागे आहे. काय कारण असेल बरं? नेहमी आपल्याला सांगितलं जातं की गुरुचरित्र ग्रंथातील 14वा आणि 18वा अध्याय वाचावा.
पण नेमकी का वाचावा, काय कारण असेल त्यामागे? बघा, गुरुचरित्र ग्रंथातील 14वा अध्याय आपण जेव्हा पठण करतो ना, तेव्हा आपल्या आयुष्यामधली सगळी संकटं, दुःख, अडचणी या दूर होऊ लागतात आणि त्या दूर होतात. आयुष्यात येणारी संकटे टळत असतात, गुरुकृपेने ती टळत असतात. म्हणून 14वा अध्यायाचं पठण करणं गरजेचं असतं. बघा, आपण मानव आहोत. आपण सगळ्यात जास्त केव्हा खचून जातो? जेव्हा आपल्यावर कधी कोणतं संकट, दुःख येतं तेव्हा आपण खचतो. आणि दुसरं म्हणजे जेव्हा आपल्याकडे लक्ष्मीप्राप्तीचे आपले मार्ग बंद होऊन जातात, आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता म्हणजे राहत नाही किंवा दरिद्री येते, तेव्हा आपण खचून जातो. म्हणजे या दोनच गोष्टी अशा आहेत आपल्या जीवनामध्ये ज्या सगळ्यात जास्त प्रभाव आपल्या जीवनावर करून जातात आणि त्यासाठीच आपल्याला हे दोन अध्याय वाचायचे असतात. गुरुचरित्र ग्रंथातील 14वा आणि 18वा अध्याय हे दोन असे अध्याय आहेत जे या ग्रंथाचे मेरुमणी मानले जातात. आता बघा, 14व्या अध्यायाचं महत्त्व तुम्हाला सांगितलं की आपल्या आयुष्यातली सगळी संकटं, दुःख, अडचणी दूर करण्यासाठी आपल्याला 14वा अध्याय रोज वाचायचा असतो आणि खरंच याचं फळ पण तितक्याच पटीने मिळतं. गर्भवती महिलांनी सुद्धा रोज गुरुचरित्र ग्रंथातील 14व्या अध्यायाचं पठण केलंच पाहिजे, जेणेकरून त्यांच्या बाळावर, त्यांच्यावर कोणतंही संकट येणार नाही. त्यानंतर आता बघा, गुरुचरित्र ग्रंथातील 18वा अध्यायाचं पठण केल्याने काय होतं, 18वा अध्याय का पठण करावा, त्यामागे सुद्धा एक विशिष्ट कारण आहे. ते म्हणजे तुम्ही जे आता बघा, ज्यांनी ज्यांनी गुरुचरित्र ग्रंथ वाचला आहे त्यांना सगळ्यांना माहीत आहे. ज्यांनी मराठी भावार्थ याचा वाचलेला आहे, ज्यांनी हा अध्याय समजून घेतलेला आहे, हे अध्याय समजून घेतलेले आहेत, त्यांना या अध्यायाचं महत्त्व माहीत असेलच. गुरुचरित्र ग्रंथातील 18वा अध्याय रोज पठण केल्याने आपल्या आयुष्यातली आर्थिक संकटे टळतात. आपल्या घरातील दरिद्री असो किंवा आपल्यावर येणारी आर्थिक संकटे असो, तुम्ही कितीही कर्जबाजारी असाल तर तुम्हाला हळूहळू लक्ष्मीप्राप्तीचा मार्ग तुमचा मोकळा होऊ लागतो. लक्ष्मीप्राप्तीचे दार तुमचे उघडतात आणि तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड नांदू लागते. हे या अध्यायाचं महत्त्वाचं कारण आहे. तुम्हाला माहीत असेलच, ज्यांनी गुरुचरित्र ग्रंथ वाचला आहे त्यांनी जर त्याचा मराठी भावार्थ वाचला असेल त्यांना माहीत आहे की श्री गुरु यांनी त्या दरिद्री ब्राह्मणाला कसं धनवान बनवलं होतं. हे या अध्यायामध्ये याची कथा आहे. ज्यांनी हा ग्रंथ वाचला आहे त्यांना माहीत असेल. आणि म्हणूनच लक्षात घ्या, आपल्याला हे दोन अध्याय वाचणं खूप महत्त्वाचं आहे, 14वा आणि 18वा अध्याय. आणि लक्षात घ्या, आता फक्त स्वामी पुण्यतिथीपर्यंतच नाही तर आपल्याला रोज नित्यसेवेमध्ये हे दोन अध्याय वाचायचे असतात.
तुम्हाला आणि हे 2 अध्याय वाचण्यासाठी पूर्ण गुरुचरित्र ग्रंथ उघडून बसायचा नाही. असे 2 अध्यायांचे सेपरेट छोटे छोटे पुस्तक मिळतात. हे पुस्तक तुम्हाला आणायचे आहे. स्वामींच्या केंद्रामध्ये सुद्धा मिळतात. जवळपास स्वामींचं केंद्र असेल तिथून तुम्ही घेऊन या, किंवा जिथे धार्मिक दुकानं आहेत म्हणजे देवांची पुस्तके मिळतात ना, तिथे पण तुम्हाला हे अध्यायांचे सेपरेट सेपरेट असे पुस्तकं तुम्हाला मिळून जातील, ते घेऊन या. आणि त्यातूनच तुम्हाला हे 2 अध्यायांचं रोज नित्यसेवेमध्ये पठण करायचं असतं. पूर्ण गुरुचरित्र ग्रंथ उघडून बसायचा नाही, कारण की तो ग्रंथ खूप पवित्र आहे. रोज आणि त्याची पवित्रता राखणं हे आपलं काम आहे. कारण की रोज आपण तो ग्रंथ जर उघडून बसून वाचत राहिलो तर आपले हात तेवढे स्वच्छ नसतात किंवा आपल्याकडनं तेवढी पवित्रता राखली जात नाही. म्हणून ह्या अध्यायांचे असे सेपरेट सेपरेट पुस्तक घेऊन यायचे आणि ते बघून तुम्हाला ते अध्याय वाचायचे असतात. तर बघा, जे जे भक्त वाचतात त्यांना त्याचा अनुभव आहेच, पण जे वाचत नाहीत ना त्यांनी नक्की सुरुवात करा. जरी तुम्ही गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करणार असाल स्वामी पुण्यतिथीनिमित्त, तरीसुद्धा तुम्ही हे 2 अध्याय रोज तुमच्या नित्यसेवेमध्ये पठण करून बघा. तुम्हाला 6 महिन्यामध्ये यांचे अनुभव यायला सुरुवात होईल. तुमच्या आयुष्यातली सगळे संकटं, दुःख, अडचणी दूर होऊन तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करू लागेल. जे काही तुमचं कर्ज आहे ते हळूहळू तुमच्या खांद्यावर येईल. लक्षात घ्या, जेव्हा आपण कष्ट करतो पण कष्टाला पाहिजे तसं फळ मिळत नाही. आणि तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे गुरुचरित्र ग्रंथ हा किती पवित्र आणि त्याने अशक्यही गोष्टी शक्य होतात. जो कोणी भक्त त्याचं पारायण मनापासून पूर्ण श्रद्धेने करतो ना, त्याच्या सगळ्या इच्छा दत्त महाराजांच्या कृपेने, स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत असतात. आणि त्या ग्रंथातले, एवढ्या पवित्र ग्रंथातले हे 2 मेरुमणी मानले जाणारे 2 अध्याय म्हणजे 14वा आणि 18वा यांचं जर आपण रोज नित्यसेवेमध्ये पठण केलं, आता रोज आपण गुरुचरित्र ग्रंथ वाचू शकत नाही, कोणीच नाही वाचू शकत, तुम्ही नाही, मी नाही, कोणीच नाही. पण रोज आपण या 2 अध्यायांचं जर पठण केलं ना, तर आपल्या आयुष्यामध्ये चमत्कारिक बदल घडून येतात. हळूहळू राजयोग यायला सुरुवात होते. नक्की याचा अनुभव घेऊन बघा. मी सुद्धा याचं पठण रोज करत असते आणि म्हणून माझ्या अनुभवावरून तुम्हाला मी ही माहिती शेअर करत आहे. तर चला, ही एक खूप छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.